सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशेच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. बारा राशींमध्ये सर्वाधिक भाग्यशाली राश सध्या जर कुठली असेल तर वृषभ असंच वर्णन करील करीन मी नक्की. चला आज वृषभेविषयी बोलू. का भाग्यवान म्हणतोय हे तपासू, अभ्यासू. अकरावा झालेला आहे शनी. मिनेत झालेला शनीचा बदल हा कुंभेसाठी खूप उत्तम आहे. मी मागच्या भागांमध्ये सांगितलं होतं की वृषभ राशीसाठी येणारा कालावधी चांगला आहे, कारण शनीचा बदल उत्तम आहे. शनी अकरावा उत्तम लाभ देणारा. साडेसाती पूर्वीची ही अडीच वर्ष खूप छान आहेत. तीन जून दोन हजार सत्तावीस ला वृषभ राशीच्या लोकांना साडेसाती सुरू होईल, वृषभेला साडेसाती सुरू होईल. ही अडीच वर्ष तुमची आहेत. वृषभ राशीचे लोक हा जो कार्यक्रम बघतायत त्यांनी या सर्व कालावधीचा अत्यंत चांगला वापर करून घ्यावा हा सल्ला मी नक्की देईन. त्याला कारणेही बरीच आहेत. लक्षात घ्या, शनी अकरावा झालेला आहे, गुरु दुसरा झालेला आहे. मिथुन राशीत शनी गुरुचं झालेला आगमन तुमच्यासाठी भाग्यकारक आहे. गोचर प्रमाणे गुरु दुसरा अतिशय उत्तम मानला जातो. गुरु दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि अकरावा उत्तम, पण त्यातल्या त्यात दुसरा गुरु तर अतिशय उत्तम, कारण तब्बल दोन वर्षानंतर तो उत्तम झालेला असतो. बारावा आणि पहिला दोन गोचर प्रमाणे तशी त्रासदायक मानली जातात. बारावा तर त्रासदायक असतं, पहिलं ठीक असतं, पण तब्बल बार दोन वर्षानंतर गुरु दुसरा झालेला आहे वृषभेला, खूप छान. राहू दहावा झालेला आहे. राहू दहावा, शनी अकरावा आणि गुरु दुसरा. या सर्व ग्रहस्थितींचा विचार करताना वृषभ राशीच्या लोकांसाठी हा कालावधी अत्यंत चांगला आहे. नवीन व्यवसाय सुरू होतील, व्यवसायामध्ये वाढ होतील, भाग्यकारक घटना घडतील, अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील, कौटुंबिक जीवनामध्ये आनंदाच्या बातम्या कळतील, शुभ घटना घडतील. गुरु, शनी आणि राहू या तिन्ही ग्रहांची कृपा वृषभेवर आहे. वृषभ रास, you are passing one of the best period of your life. खूप छान याचा फायदा घ्या. जून दोन हजार सत्तावीस मध्ये होणारी साडेसाती लक्षात घेऊन आता दीर्घकालीन योजनांना सुरू करा. कामं पटपट होणार आहेत, कामं करून घ्या. अर्थार्जनही होणार आहे, छान पैसे मिळणार आहे, नवीन व्यवसाय सुरू होणार आहे, कौटुंबिक सुख लागणार आहे, शुभ घटना घडणार आहे. सर्व बाजून छान वातावरण वृषभेसाठी आहे. फायदा जरूर घ्या. सर्व वृषभ राशीच्या लोकांना मला वाटते शुभेच्छा द्यायला हरकत नाहीत. येणारा काळ तुमच्यासाठी खूप छान आहे. तुर्तास इतकं, धन्यवाद.